आणि म्हणून हे सगळं कामं जी आहेत आपण हे लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी करतोय. आणि म्हणूनच आज आपल्याला मी सांगतो की जवळपास या योजनेमध्ये ज्या विम्याच्या आपण जो 1 रुपया विमा केला आहे त्याच्यामध्ये जवळपास 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी हिस्सा घेतलेला आहे. 177% शेतकरी त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि आपण पैसे भरतोय कारण शेतकऱ्या आपला या सगळ्या लहरी ज्या आहेत निसर्गाच्या त्याच्यामध्ये त्याला भरडला जातोय, म्हणून त्याच्या मागं उभं राहण्याचं आपण काम करतोय. नमो सन्मान शेतकरी योजना आहे, त्याच्यामध्ये 5,700 कोटींची तरतूद आपण केली आहे. त्यामध्ये 85,60,000 शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यात पहिल्या टप्प्याचे 1,800 कोटी जमा झालेले आहे. हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की हे सरकार आपलं आहे, शेतकऱ्यांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, माता भगिनींचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, तरुणांचं आहे. आणि यासाठी तुमच्या पाठीशी कायम हे सरकार उभं राहील. कालच गडचिरोली इथं आम्ही गेलो होतो, तिथं पाहिलं आपण की एवढा नक्षलग्रस्त भाग, तिथे मागास जिल्हा म्हणून त्याची ओळख, परंतु त्या ठिकाणी आपल्याला सांगतो 30 ते 40 हजार महिला या ठिकाणी उपस्थित होत्या महिला सक्षमीकरणाच्या कार्यक्रमाला. तिथल्या लोकांनी मला सांगितलं, आपला देश आझाद झाल्यापासून एवढ्या मोठ्या संख्येने महिला कधीच आल्या नव्हत्या आणि त्या महिलांना आपण राज्य सरकारचे लाभ दिले. मुली ज्या लांबून 7-7, 10-10 किलोमीटर लांबून शाळेत जायच्या चालत, त्यांना 10,000 सायकलींचं वाटप काल त्या ठिकाणी केलं. ट्रॅक्टर दिले, ट्रेलर दिले, ड्रोन दिले, हार्वेस्टर दिले. त्या ठिकाणी अनेक उपक्रम आपण राबवले. जर गडचिरोली आपल्याला माहीत आहे, तिथं कोणी जायला मागत नव्हतं, परंतु या एकनाथ शिंदेने पालकमंत्री असताना त्या ठिकाणी सुरजागड प्रकल्प हिंमतने धाडसाने सुरू केला, 10,000 लोकांना काम मिळालं. आज आणखी तिथे स्टील फॅक्टरी सुरू होते, 20,000 लोकांना काम मिळेल. टाटा टेक्नॉलॉजीचं त्या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू झालं, दरवर्षी 5,000 लोकांना ट्रेनिंग मिळणार आहे. हे सांगण्याचा उद्देश, एखादं धाडस केल्यानंतर हजारो लोकांना काम मिळतं. तसं आपल्याला माहीत आहे, मी 1.5 वर्षापूर्वी जे धाडस केलं त्यामुळेच या राज्यामध्ये बदल दिसतोय. या राज्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज जो काय बदल झाला आहे, लोकांच्या मनातलं सरकार स्थापन झालं आणि लोकांना आज विविध योजना, विविध लाभाचा फायदा होऊ लागला. हेमंत पाटील इकडे बसलेले आहेत, त्यांनी या ठिकाणी साखर कारखाना सुरू केला आहे. बंद पडलेला 8 वर्षापूर्वीचा बंद पडलेला कारखाना आपण सुरू केला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी मला येताना त्यांनी सांगितलं 26,000 शेतकरी यामध्ये हे आहे, सभासद आहे आणि बाकी आणखी त्यांच्यावर अवलंबून असणारे 15,000 आणखी लोक, म्हणजे 26,000 कुटुंब म्हणजे 1 लाखापेक्षा जास्तीचे लोक आज या ठिकाणी या कारखान्यावर त्यांच्या उपजीविकेचं साधन मिळणार आहे. हे पुण्याचं काम आहे. त्यामुळे तुम्ही असंच काम करत राहा. असे साखर कारखाने तुमचे असेच भरभराट होऊ द्या. साखर कारखान्यांबरोबर लाखो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ द्या. अशा प्रकारच्या आपल्याला मी शुभेच्छा या ठिकाणी देतो. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी करण्यासाठी आम्ही टास्क फोर्सचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये देखील एक जरी शेतकऱ्याची आत्महत्या आपली थांबवता आली ते तरी समाधान फार मोठं आहे. आणि म्हणून त्याचं कुटुंब वाचतं, परिवार त्याचा उघड्यावर पडतो, तो थांबतो, वाचतं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे सरकार त्यामध्ये काम करतं आहे. प्रगतशील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार केला पाहिजे, सेंद्रिय शेती केली पाहिजे, ऑर्गॅनिक शेती केली पाहिजे, त्याचबरोबर आधुनिक शेतीकडे देखील वळलं पाहिजे. त्या ठिकाणी क्लस्टरमध्ये आपण आलं पाहिजे. कालच पाशा पटेल यांनी मुंबईमध्ये एक जगभरातल्या सगळ्यांचं एक्झिबिशन लावलं होतं, त्यामध्ये बांबूची लागवड कशी करायची, बांबू हा अतिशय आपला त्याला काय म्हणतो आपण, ग्रीन गोल्ड आहे, हिरवं सोनं आहे, ते मलाही माहीत नव्हतं. मला पाशा पटेलनी 4-5 वेळा येऊन भेटल्यानंतर मी ते मनरेगामध्ये टाकलं आणि मनरेगामध्ये हेक्टरी 7 लाख रुपये त्याला अनुदान दिलं जातं बांबू वाढवायला. आणि बांबूपासून फर्निचर होत आहे, बाकी वस्तू होत आहेत, त्या ठिकाणी तुमची बॉयलरमध्ये टाकण्यासाठी त्याचा उपयोग होतोय. आणि म्हणून आपल्याकडे देखील हेमंत आणि भावनाताई संजय बांबूला देखील क्लस्टरचं आपण जर रूप दिलं तर मोठ्या प्रमाणात लोकांना, शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. आणि खऱ्या अर्थाने शेतीला जे काय एक जोडधंदा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळेल. मला मगाशी निवेदन दिलेलं आहे, या ठिकाणी आपल्या कोल्हापुरी बंधारे बांधले पाहिजे अशा प्रकारची मागणी आलेली आहे. नक्की सरकार जे जे शेतकऱ्यांचं हिताचं आहे ते नक्की केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. त्याचबरोबर जे कालवे आहेत ते काळ्या मातीतले आहेत, पाणी पूर्ण टेलेंडला जात नाही, तर आपल्याला ते सिमेंटच्या लाईनिंग केल्या पाहिजे, बरोबर आहे? तसं केलं तर फायदा होईल.
नक्की त्याचा विचार आपण करू आणि त्यासाठी जे जे काही निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत ते आपल्याला घेता येतील. त्याचबरोबर मगाशी हेमंत पाटील यांनी सांगितलं की 24 वर्षापासून रखडलेल्या पेनगंगा नदीवर 7 जे बंधारे आपण बांधले ते बंधाऱ्याला मंजुरी आपण दिलेली आहे. ते टेंडर लवकर निघाले पाहिजे तर त्याचा फायदा होईल. मी तात्काळ त्या संबंधित अधिकाऱ्यांना या बाबतीमध्ये सांगतो, तो देखील आपला निर्णय लागेल. रेणुका देवी मंदिर माहूरगड येथे लिफ्ट स्कायवॉक बांधण्याकरता देखील आपल्याला पैशाची आवश्यकता आहे. DPRला मंजुरी मिळालेली आहे. हां, 50 कोटी मिळालेत, मग मिळालेत, मग अजून का पाहिजे?
50 कोटी रुपये. आम्हाला प्राधिकरण पाहिजे पूर्ण त्या परिसरात.
हे घेऊन ठेवतात आणि नंतर सांगतात. चांगलं आहे, ते जेवढं करतील तेवढं चांगलं आहे. आणि त्याचबरोबर हिंगोली लोकसभा मतदारसंघात उमरखेड तालुक्यासह हदगाव, हिमायतनगर, यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्याची कामधेनू असलेली वसंत सहकारी कारखाना पुन्हा सुरू आपण केलेला आहे. आणि मगाशी मी म्हटलं त्यांना या सर्व शेतकऱ्यांना पुन्हा आपण एक संजीवनी प्राप्त करून दिलेली आहे. त्यामुळे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. आपण एक हळद केंद्र देखील सुरू केलं बाळासाहेबांच्या नावाचं, त्याला देखील 100 कोटी आपण दिले. त्याचा तिथं बघितलं मी बुकलेट, एकदम छान हळद आहे. कुठल्या जात क्वालिटीचे? आसाम,
नाही, आपली इथली सेलम आहे, सेलम
सेलम. आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर हळदीमध्ये पण प्रकार आहेत. त्यामध्ये कुरकुमिंग जास्त देखील काही हळदीमध्ये असतं, ती देखील लागवड आपण केली तर नक्की आपल्याला त्यातून जास्ती पैसे मिळतील.
कर्क्युमेन.
दुसरं आपण आणखी काहीतरी केलं आहे ना हिंगोलीमध्ये,
हिंदू हृदय सम्राटाच्या नावाने अभ्यासिका केल्या आहेत 11,
अभ्यासिका केल्या आणि लिगो लॅब केली, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी अनेक उपक्रम राबवले.
लिगो लॅब केली 2600 कोटी.
मी आपल्याला एवढंच सांगतो, वेळ कमी आहे, आणखी मला एका दुसऱ्या मेळाव्याला जायचं आहे, परंतु आपण सर्व शेतकरी आहात. शेतकरी बांधव भगिनी हे आमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा भाग आहे. आपल्याला मी एवढंच सांगतो की तुमच्यातलाच एक जमिनीवरचा एक कार्यकर्ता आज एक राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. म्हणून मी मुख्यमंत्री झाल्यापासून पायाला भिंगरी लावून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरे करतो, मी त्या ठिकाणी फिरतो आणि आपण घेतलेला जो निर्णय, आम्ही जो घेतलेला निर्णय जो कसा योग्य होता हे असे अनेक चेहऱ्यांकडे पाहिल्यानंतर मला माहीत पडतं. कारण आपण जे जे काही निर्णय घेतोय ते सर्वसामान्यांच्या हितासाठी घेतोय, सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे हीच भूमिका आमची आहे. आम्हाला बाकी काही करायचं नाही, आम्हाला बंगले गाड्या वगैरे याचा मोह माया काही नाही आहे. आणि म्हणून माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्यापुरता आमचा मर्यादित नाही, तर हा सगळा परिवार आमचा परिवार आहे, अख्खा महाराष्ट्र आपला परिवार आहे, हे भावना मनामध्ये ठेवून आम्ही काम करतो. त्यामुळे बांधावर शेतावर शेतकरी जिकडं अडचणीत आहे तिथं मुख्यमंत्री, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, सगळे मंत्री पोहोचले पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा असतो. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मुख्यमंत्री म्हणून संधी मिळाल्यानंतर एकही दिवस आज संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या आयुष्यातला, माझ्या जीवनातला प्रत्येक क्षण या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांसाठी खर्ची केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा शब्द आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा मी हेमंत पाटील यांचं मनापासून अभिनंदन करतो. चांगला उद्योग आपण जो आहे, आपला शेतकरी बांधव एका उद्योगात गेला पाहिजे, उद्योगपती झाला पाहिजे, त्याचे आणखी 4 कारखाने सुरू झाले पाहिजे, त्याच्यात लाखो शेतकऱ्यांना काम मिळालं पाहिजे, रोजीरोटी चालू झाली पाहिजे, ही भावना मनामध्ये ठेवून हेमंत पाटील आपण काम करा. हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, ही खात्री आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद.